Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आणि आपण बनवतोय करंजीचं सारण. त्यासाठी मी हे खोबरं खिसून चांगलं तांबूस होईपर्यंत भाजून घेतलंय. ह्या वाटीने दीड वाटी खोबरं येते. हे खोबरं खिसून भाजून घेतले. त्यात एक वाटी साखर आणि चांगला तुपामध्ये तांबूस कलर होईपर्यंत हा बारीक रवा घेतलाय मी भाजून. हे बघा, तर रवा चांगला भाजून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये सुंठ, वेलची पावडर आणि जायफळ पावडर हे घालायचंच. तुम्हाला याच्यामध्ये भाजलेले खसखस, भाजलेले तीळ घालू शकता, ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता मी हे काही तसं घालणार नाही आहे, पण तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करून आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि हे असं भाजलेलं सारण एक दीड महिना आरामशीर टिकतं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. खोबरं चांगलं मी कढईमध्ये भाजून घेतले. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. हे तयार झालं आपलं करंजीचं सारण. तर सारण तुम्ही आधीही करून ठेवू शकता. थोडंसं दिवाळी करायला सुरुवात लवकरच करावी, म्हणजे कसं होतं की आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी वेळ भेटतो, थकवा येत नाही आणि मग सगळं व्यवस्थित व्यवस्थित आवरलं जातं घर, पूजा. त्यामुळं सुरुवात थोडीशी चार दिवस पाच दिवस आधी करायची. आता हे सारण तयार झालं, आपण याला बाजूला ठेवूया. आता मी घेतला आहे हा चाळून मैदा. ह्या वाटीने तीन वाट्या मैदा घेतला आहे. त्याच्यामध्ये मी हा बारीक रवा अर्धी वाटी घालणार आहे. चवीनुसार मीठ. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं मीठ वगैरे पिठामध्ये. आणि इथं गॅसवर मी ह्या चमच्याने तीन वा तीन वाट्या मैदा आणि अर्धी वाटी रवा आहे, म्हणून मी ह्या चमच्याने तीन वाट्या पूर सॉरी तीन चमचे मी तूप घेतले आणि त्याच्यात थोडासा अर्धा चमचा घेतले, म्हणजे साडेतीन चमचे मी तूप घेतले. चांगलं गरम करू द्यायचं हे तूप. कडकडीत गरम झाल्यानंतरच मग त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. कडक पाहिजे तूप, म्हणजे तेलकट होत नाहीत करंज्या आणि खुसखुशीत होतात. तर आपण सगळं असं याच्यामध्ये टाकून घेऊ, मिक्स करूया.
म्हणजे करंज्या अशा खुसखुशीत आणि चवदार होतात, टिकतात पण खूप दिवस. सगळीकडं असं लावून घ्यायचं आणि ह्याचा असा गोळा तयार झाला की मग समजायचं की आपलं तूप बरोबर लागलं आहे. बघा, जास्त पण नको तूप आणि कमी पण नको. तर हे आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं आहे त्याच वाटीने हे आपण साधं पाणी थोडं थोडं मिक्स करत घ्यायचं. थोडंसं सैलसर पीठ मळ मळायचं. बघू किती पाणी लागतंय. रवा असल्यामुळं थोडंसं पाणी लागतं जास्त. आता मी हे व्यवस्थित मळून घेते. तीन वाटी मैदा, अर्धी वाटी रवा, एवढ्यासाठी मला बरोबर ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी पाणी घेतलं. तर एक वाटी फुल आणि त्या वाटीवर एक दोन दोन चमचे एवढं होईल इतकंच पाणी लागलं. सव्वा वाटी पण नाही लागलं, एक वाटी आणि अगदी वाटीच्या तळात बसेल एवढं वरती लागलं मला पाणी, एवढंच. आणि त्याच्यामध्ये इतकं छान असं हे पीठ मळून झालं आहे, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. आणि आता ह्याला आपण अर्धा ते पाऊण तास असंच झाकून ठेवायचं. त्यानंतर आपण करंज्या करायला घ्यायच्या. पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा, तीन वाटी पीठ, अर्धा वाटी रवा. ज्या वाटीने तुम्ही पीठ घेतलं, ज्या पातेल्याने पीठ घेतलं ते एक पातेलं भरूनच पाणी लागतं. थोडंसं आपल्याला हाताला लावा एक दोन चमचे छोटे पोहे खायचे एक्स्ट्रा पाणी लागलं मला, कारण याच्यामध्ये तूप असतं त्यामुळे पाणी याला जास्त लागत नाही. असं आपलं पीठ हे मळून घेतलं आहे आपण. तर एवढं प्रमाण लक्षात ठेवा, तीन वाटीला एक वाटी पाणी आणि थोडंसं एक दोन चमचे हाताला लावून मळण्यासाठी. एकदम अशी परात वगैरे क्लीन झाली आहे, स्वच्छ एकदम. आता हे आपण झाकून ठेवूया पीठ. असं पीठ अर्धा ते पाऊण तासासाठी आपण झाकून ठेवूया. बरोबर पाऊण तास झालेला आहे. आता आपण हे छोटे छोटे गोळे करून लाट्या करून घेऊया. तर आपण हे गोळे करून घेतलेत, आता ह्याच्या आपण लाट्या लाटून घेऊया.
हे सगळं आपण लाटून घेतलं आहे. आता याच्यामध्ये एक एक चमचा आपण सारण भरून घेऊ. साच्यातनं काढू किंवा असं चिरण्याने पण चिरलं तरी चालतं. तर आता मी साच्यात काढून दाखवते एक एक चमचा भरून. ह्या तयार झाल्या आपल्या करंज्या, सारण भरून तयार आहेत, साच्यातून काढल्या आहेत. तर आता आपण इथं तेल गरम करत ठेवले. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये त्या करंज्या तळून घेऊया. अजून तेल गरम नाही झालेलं. अर्ध्या मिनिटांनी आपण हे परतवून घेतलं. अशा तांबूस कलरवर आपण सगळं आता तळून घेऊया. ह्या तयार झाल्या आपल्या करंज्या. Ranjana ki Rasoi चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.